नाव उंदीर मामा ढोल वाजवी. उंदीर मामा ढोल वाजवी, उंदीर मामा ढोल वाजवी. हे काय आहे, हे काय आहे? रुमाल, होईल कमाल. उंदीर मामा ढोल वाजवी, उंदीर मामा ढोल वाजवी. उंदीर मामा जातो धोबी दादाकडे. धोबी दादा, धोबी दादा, एवढे कापड धुवून द्या. जा रे बाबा, मला नाही वे, मला आहे भरपूर काम. थांब आता, सगळ्यांना सांगतो, हा धोबी काम चुकार, धुणे याला जमतच नाही. अरे बाबा, असं नको बोलू, एवढे कापड धुवून देतो. उंदीर मामा ढोलवा, उंदीर मामा ढोल वाजवी. उंदीर मामा जातो शिंपी दादाकडे. शिंपी दादा, शिंपी दादा, छानशी टोपी शिवून द्या. जा रे बाबा, मला नाही वे, मला आहे भरपूर काम. थांब आता, सगळ्यांना सांगतो, हा शिंपी काम चुकार, शिवणे याला जमतच नाही. अरे बाबा, असं नको बोलू, छानशी टोपी शिवून देतो. उंदीर मामा ढोल वाजवी, उंदीर ढोल वाजवी. उंदीर मामा जातो आजीबाईकडे. आजीबाई, आजीबाई, छानसा गोंडा लावून द्या. जा रे बाबा, मला नाही वे, मला आहे भरपूर काम. थांब आता, सगळ्यांना सांगतो, ही म्हातारी काम चुकार, हिला गोंडा लावणे जमतच नाही.
पुढं बघा.
अरे रे बाबा, असं नको बोलू, छानसा गोंडा लावून देते. उंदीर मामा ढोल वाजवी, उंदीर मा ढोल वाजवी. उंदीर मामा जातो राजाकडे. राजाची टोपी घाण, माझी टोपी छान. राजाची टोपी घाण, माझी टोपी घा छान. राजा म्हणते, कोण आहे रे तिकडे? मग राजा त्याची टोपी घेते आणि घालते. राजा भिकारी, माझी टोपी घेतली. त्याची टोपी फेकून देते. राजा मला भिला, माझी टोपी परत केली. झाली. उंदीर मामा ढोल वा उंदीर मामा ढोल वाजवी.
याचा अर्थ असा आहे की उंदरानं.